नमस्कार, मी Dr. Dhananjay Deshpande, Global Cyber Crime Helpline National Award winner आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य, तसेच Mentor, Transcendental Technologies, which is attached to Pune Vidyapeeth and also attach with UK and Canada. आज झेरॉक्सच्या दुकानाच्या माध्यमातून सायबर फ्रॉडला कशी मदत होऊ शकते आणि त्याच्यातून धोके काय निर्माण होतात याबद्दल मी तुमच्याशी माहिती द्यायला आलेलो आहे. तर होतं असं, तुम्ही आजकालच्या जगात तुमची माहिती, तुमचा डेटा हा सगळ्यात जास्ती मौल्यवान आहे, जो मार्केटिंगवाल्यांसाठी कामाचा असतो, तसंच फ्रॉड भामटे लोकांसाठी फायद्याचा असतो. तर होतं कसं की तुमचं Aadhaar card, PAN card, ration card वगैरे, पासपोर्ट असे महत्वाचे डॉक्युमेंट्स झेरॉक्स काढायला तुम्ही जाता आणि बऱ्याच वेळेला तुम्हाला लक्षात येत नसेल, बारकाईनं बघितलं तर कळेल की काही ठिकाणी दुकानदार झेरॉक्सचा दोन कॉप्या काढतो, एक पहिली आणि एक तुमच्या हातात देतो, दुसरी खाली डब्यात टाकून देतो. तुम्ही विचारलं जरी की काय झालं तर तो सांगतो की ये कॉपी खराब हो गई थी साहब, इसलिए फेक दी है. तुम्हाला काय त्याच्यात शंका येत नाही, तुम्ही तुमची कॉपी घेऊन निघून येता आणि ती डब्यात टाकलेली कॉपी ती खराब नसते, ती चांगलीच असते. ती संध्याकाळी अशा सगळ्या झेरॉक्सचा गठ्ठा भामटे लोक किंवा मार्केटिंगचे लोक नेण्यासाठी अशा दुकानात येतात आणि विकल्या जातात अशा कॉपीज तुमच्या. गमतीत सांगायचं तर तुम्हाला 1 रुपयाला कॉपी दिली जाते झेरॉक्सची समजा, तर ती अशा काळ्या बाजारामध्ये 2-4 रुपयाला विकली जाते आणि तुमच्यापेक्षा जास्ती नफा त्यांना ती कॉपी भामट्या लोकांना देऊन होत असतो. या संदर्भात, कारण ते लोक त्या आधारे तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्या आधारे तुमचा सगळा मागची हिस्ट्री कुंडली काढतात, तुमचं फायनान्शियल स्टेटस शोधतात आणि मग तुम्हाला इमोशनली किंवा फायनान्शियली फ्रॉडमध्ये कसं अडकवायचं ह्याचे प्लॅन्स रचले जातात. ते थोडक्यात ते झेरॉक्सचं दुकान म्हणजे गेटवे ऑफ सायबर फ्रॉड आहे असं माझ्या निदर्शनाला आलेलं आहे. मी जेव्हा काही माझे झेरॉक्सचे चांगले दुकानदार पण आहेत त्यांच्याशी बोललो तेव्हा ते म्हणले, सही है साहब, कुछ लोगों की वजह से हम बाकी लोग बदनाम हो रहे हैं, आप जरूर वीडियो बनाओ, हम उसको वायरल करेंगे. तो मेरी सभी झेरॉक्स भाई बहनों को, शॉपकीपर्स को मेरी एक गुजारिश है, भाई तहे दिल से, नेक दिल से काम करो, मेहनत का फल मीठा होता है और जो भी कुछ आपकी तरफ से वायरल करो ये वीडियो, ताकि सभी लोग सायबर मुक्त जीवन जी सके. तुम्ही काळजी घ्या. जो कॉपी काढायला जातात ते ज्या दुकानामध्ये मशीनचं आउटलेट ट्रे तुमच्या बाजूला आहे, दिसेल असं आहे, तिथेच कॉपी काढा किंवा नेहमी जिथं काढता कॉपी परफेक्टली तिथंच काढा, कारण तो ओळखीचा झालेला असतो. शक्यतो ह्या दोन गोष्टी पाळा, मग तुम्ही कधीही गोत्यात येणार नाही. सुरक्षित राहा, छान जगा. धन्यवाद.